श्री स्वामी समर्थ. आजची आपली कथा आहे सुनबाईचा हिशोब. ऐक सुनीता, आई बाबा आता आपल्या घरी यायचं म्हणतायत. गावी त्यांची नीट सोय होत नाहीये. तुला त्यांची काळजी घ्यावी लागेल. हे ऐकून सुनीता चकित झाली. हे शब्द तिच्या कानात घणासारखे वाजले. तिचं हृदय दडपलं गेलं, पण चेहऱ्यावर भीती आणि राग एकत्र उमटले. तिने रागाने उत्तर दिलं, मी त्यांना माझ्याकडे आणणार नाही. त्यांच्यासाठी माझ्या घरी जागा नाही, हे लक्षात ठेव. नवऱ्याने, राजेशने सुनीताकडे गोंधळून पाहिलं. एवढं कठोर उत्तर त्याने कधी ऐकलंच नव्हतं तिच्याकडून. तू असं कसं म्हणू शकतेस? ते माझे आई-बाबा आहेत. सुनीता जळत्या डोळ्यांनी म्हणाली, तुला माहीत नाही का त्यांनी माझ्यासोबत काय केले आहे ते? सुनीताच्या डोळ्यासमोर भूतकाळातील गोष्टी फिरू लागल्या. लग्नाच्या पहिल्या दिवशी सुनीता स्वप्नांनी भरलेली होती. गावी साधं मातीच्या घरातलं लग्न, सगळ्या नातेवाईकांचा गोंगाट. नवऱ्याच्या हातात हात धरून तिने आयुष्याची नवीन पायरी चढली होती. भोळी, साधी, सगळ्यांचा आदर करणारी. सासरी गेल्यावर पहिला आठवडा गोड बोलणं, स्वागताचं वातावरण होतं. पण दुसऱ्या आठवड्यापासून सासूचं वागणं बदललं. सगळे पाहुणे आपापल्या घरी निघून गेले. सासूने सगळी जबाबदारी सुनीतावर दिली. सुनीताने आनंदाने स्वीकारली. पण सासूने प्रत्येक वेळी तिने केलेल्या गोष्टीत चुका काढू लागली. काय गं, पोळ्या जरा जाडसर झाल्यात. आमच्या घरात असं अन्न चालत नाही. सुनीता म्हणाली, माफ करा आई, पुढच्या वेळी नीट करीन. सासऱ्यांनीही टोमणा मारला, आम्हाला आमची सून स्वयंपाकात परिपूर्ण हवी होती, पण ही बघा, पोळीसुद्धा नीट लाटता येत नाही. नवऱ्याने हसून टाळलं, पण सुनीताच्या मनात छोटी जखम कोरली गेली. हळूहळू हे रोजचंच झालं. तिने कितीही मेहनत केली, कितीही नीट काम केलं तरी सासू-सासरे तिच्यात दोष शोधायचे. नणंद, दीर यांचेही टोमणे मारणं हे रोजचं काम झालं होतं. शेजारच्या बायका आल्या की सासूबाई म्हणायच्या, आमच्या सुनबाईला अजून घरची कामच जमत नाहीत, शिकूनही काही उपयोग नाही. सुनीता मनात रडायची, पण चेहऱ्यावर हसू ठेवायची. सकाळी लवकर उठून पाणी आणणं, भाकरी करणे, गाई-गुरं सांभाळणं, दुपारचे काम, संध्याकाळी परत सगळं करायचं. काम करून ती दमून जायची. पण तरीही सासू तिला विश्रांती घेऊ द्यायची नाही. आळशी झालीस का? आम्ही पण असंच करत आलोय. घरातली कामं केली नाहीस तर या घरात राहायचं नाही. नवरा राजेश कामाला जायचा. संध्याकाळी कामावरून आला की आईवडिलांचं बोलणं ऐकून तिलाच रागवायचा.
तू नीट वागत नाहीस म्हणे, का असं करतेस? घरात शांतता राहिली पाहिजे. सुनीता गप्पच राहायची. तिचं कोणी ऐकून घ्यावं, तिच्या मेहनतीचं कौतुक व्हावं, अशी तिची इच्छा होती. पण उलट तिला दोषच दिले जायचे. एकदा सगळ्या गावासमोर मोठं भांडण झालं. एका कार्यक्रमात सुनीताला जेवण वाढायला थोडा उशीर झाला. त्यावर सासू सगळ्यांसमोर ओरडली, "ही आमची सून कामच करत नाही लवकर. किती आळशी सून मिळाली आहे." गावातील बायका हसल्या. सुनीताच्या डोळ्यात पाणी आलं. त्या दिवशी तिला जाणवलं की ती आता ह्या घरात गुलामच आहे. राजेशलाही सुनीताकडे बघून वाईट वाटायचं, पण आई-वडिलांसमोर तो काही बोलत नसे. काही वर्षं असेच गेले. रोजचे टोमणे ऐकून सुनीताचं मन थकलं. एके रात्री ती छताकडे बघत पडली होती. विचार आला, काय करायचं आता? असं जगणं म्हणजे नरक. कदाचित जीव दिला तर सुटकारा मिळेल. डोळ्यातून पाणी वाहू लागलं. पण तिच्या मनातला दुसरा आवाज उठला, नाही, मी का मरू? मी काही चूक केलं नाही. माझं आयुष्य मी संपवणार नाही. मी जगून दाखवणार आहे. तो आवाज तिची ताकद ठरला. त्या दिवसानंतर तिने ठरवलं, छळ सहन करायचा नाही. पुढच्या दिवशी सुनीताने राजेशला बसवलं. शांत पण ठाम आवाजात म्हणाली, "राजेश, मला असं राहायचं नाही. गावी राहून माझं आयुष्य संपतंय. मला जीवन नकोसं वाटतंय. इथे मला रोज टोमणे ऐकावे लागतात. माझा सारखा अपमान होतो. मी इथे आता राहू शकत नाही. आपण पुण्याला जाऊया. तिथे तुम्हाला आणखी चांगलं काम मिळेल. मी पण काम करेन. आपण नवं आयुष्य सुरू करू. आपल्या मुलांनाही तिथे चांगलं शिक्षण मिळेल. त्यांना चांगल्या सुविधा मिळतील." राजेश थोडा गोंधळला. पण सुनीताच्या डोळ्यातली जिद्द त्याला दिसली. तिचा निर्धार पक्का होता. "तुला खरंच वाटतं आपण तिकडे निभावू शकू?" त्याने विचारलं. "हो, मी खूप काही करू शकते. फक्त एकदा मला संधी दे. मी सगळं बदलून टाकीन." राजेश म्हणाला. "ठीक आहे, आपण जाऊया. मी थोडी माहिती काढतो." काही महिन्यांनी राजेश आणि सुनीता पुण्यात आले. भाड्याचं छोटंसं घर घेतलं. राजेश नोकरीला लागला. सुनीता सुरुवातीला शेजारच्या सोसायटीत स्वयंपाकाचं काम करू लागली. मग हळूहळू शिवणकाम, काही घरबसल्या कामे करू लागली. ती स्वतःसाठी नवी दारं उघडत होती. ती कितीही थकली तरी चेहऱ्यावर हसू ठेवायची. तिच्या मुलांसाठी, तिच्या नव्या संसारासाठी ती लढत होती. हळूहळू घरात स्थैर्य आलं.
मुलं शाळेत चांगली कामगिरी करू लागली. राजेशही आता सुनीताचा आदर करायला लागला. त्याला समजलं, ही बाई साधी नाही, तिच्यात अपार ताकद आहे. सासरी छळ सहन करणारी सुनीता आता एक मजबूत, ठाम स्त्री झाली होती. तिच्या मेहनतीने आणि सकारात्मक विचारांनी तिने आपलं घर उभं केलं. पुण्यातील छोटंसं घर तिच्यासाठी स्वातंत्र्याचं, आत्मसन्मानाचं आणि खऱ्या अर्थाने जगण्याचं ठिकाण झालं. पण हा प्रवास इथेच थांबणार नव्हता. कारण जुना भूतकाळ पुन्हा तिच्या दारावर टकटक करणार होता. राजेश तिला हलवून म्हणाला, कुठे हरवली आहेस? आई-बाबा गावी आता नीट राहू शकत नाहीत. तिथे डॉक्टर नाहीत, औषधं नाही. तुझी लहान जाऊ थकलीय त्यांची सेवा करून. ती म्हणते, आई-बाबांना काही दिवस पुण्याला घेऊन जा. आता ते आपल्याजवळ आले तर बरं होईल. राजेशने हे वाक्य उच्चारलं आणि सुनीताच्या पायाखालची जमीन सरकली. पुण्यातील त्या छोट्या पण सुखी घराच्या भिंतीवर तिला पुन्हा जुन्या अपमानाच्या सावल्या नाचताना दिसल्या. मी त्यांना माझ्या घरी आणणार नाही, ती कठोर आवाजात म्हणाली. सुनीता, राजेश गडबडला, हे काय बोलतेस? आई-बाबा आहेत ते. त्यांची सेवा करणं ही आपली जबाबदारी नाही का? सुनीता एकदम ताठ बसली. डोळ्यात जळजळणारा राग आणि मनात घुसमटलेली वर्षानुवर्षांची वेदना. ती शांतपणे म्हणाली, जबाबदारी? ज्यांनी माझं आयुष्य नरक केलं, माझं स्वप्न तोडलं, माझं अस्तित्वच मिटवण्याचा प्रयत्न केला, त्यांची जबाबदारी माझ्यावरच का? हे करायचं होतं तर आपण पुण्यात आलोच नसतो. राजेश गप्प झाला. त्याला आठवलं, त्या सुरुवातीच्या वर्षांत सुनीता किती सहन करत होती. पण तरीही तो आईवडिलांच्या बाजूनेच उभा राहिला होता. आता मात्र त्याला तिच्या डोळ्यांतलं खरं दुःख दिसू लागलं. गेल्या काही वर्षांत सुनीताने पुण्यात स्वतःला नव्याने घडवलं होतं. सकाळी ती सोसायटीतील स्वयंपाकाची कामे करायची, दुपारी शिवणकाम, संध्याकाळी घरची कामं. थकवा यायचा, पण तिच्या चेहऱ्यावर कधीही पराभव दिसला नाही. मुलं आता मोठी झाली होती. मुलगा कॉलेजमध्ये, मुलगी दहावीला. राजेश नोकरीत स्थिरावला होता. घरातील छोटीशी जागा आता मायेने, हसण्याने, उबदारपणाने भरून गेली होती. सुनीता मनाशी म्हणायची, हे सगळं माझ्या घामाचं फळ आहे. मी नरकातून बाहेर आलेय. आता हे घर माझं मंदिर आहे. दरम्यान गावी सासू-सासरे म्हातारे झाले होते. शरीराने कमजोर, आजारपणाने त्रस्त.
सुरुवातीला लहान जाऊ शैलजा त्यांची सेवा करत होती. पण काही वर्षांनी तिच्या आयुष्यातही बदल झाले. तिला स्वतःच्या संसाराची जबाबदारी वाढली. मुलांच्या शाळा, नवऱ्याची नोकरी यामुळे ती थकली. एका दिवशी तिने सरळ नवऱ्याला सांगून टाकलं, "मी किती दिवस आई-बाबांना सांभाळू? आता मोठ्या जाऊकडे पाठवा त्यांना. शेवटी ती मोठी आहे." हे ऐकून गावातल्यांनीही फोनवर बोलून दबाव आणला, "मोठा मुलगा म्हणजे जबाबदारी. आता पुण्यात त्यांची सोय करून घ्या." राजेशवर दबाव वाढला. त्याने परत एका संध्याकाळी सुनीतासमोर मुद्दा काढला. "सुनीता, मी तुझ्या भावना समजतो. पण आई-बाबा खूप आजारी आहेत. त्यांना सांभाळणं आपलं कर्तव्य आहे. गावात सगळे आपल्याकडे बोटं दाखवतायत." सुनीता हलकेच हसली, पण ते हसू उपहासाचं होतं. "गावातले लोक कुठे गेले होते जेव्हा त्यांनी माझ्यावर जुलूम केले? ते माझ्यावर हसत होते. कुणी माझ्या डोळ्यातलं पाणी पाहिलं का? आज त्यांना आठवतंय की मी मोठी सून आहे." राजेशकडे उत्तर नव्हतं. सुनीता त्या रात्री झोपली नाही. तिच्या मनात आठवणींचा सागर उसळत होता. सासूचे टोमणे, सासऱ्यांचा अपमान, मुलांसमोर केलेली हेटाळणी, घरातील कार्यक्रमात सगळ्यांसमोर बोललेले शब्द, सगळं पुन्हा ताजं झालं. मी कितीदा रडले, कितीदा मन मारलंय, तेव्हा कुणी नाही विचारलं की सुनीता सुखी आहे का नाही. मग आता मी का विचार करू? डोळ्यातून पाणी आलं, पण मन आता अधिक कठोर झालं. दुसऱ्या दिवशी राजेशने पुन्हा प्रयत्न केला. "आपण दोघं मिळून त्यांना सांभाळू शकतो. तुझं मन मोठं आहे, मला माहिती आहे." सुनीता ठाम आवाजात म्हणाली, "राजेश, माझं मन मोठं आहे म्हणूनच मी इतकी वर्षं जगले. पण त्याच मनावर जखमा कोरल्या गेल्यात. मी त्याचं ओझं आता उचलणार नाही. माझ्या घरात त्यांना जागा नाही. मी हा निर्णय बदलणार नाही." राजेश हादरला. पण त्याला जाणवलं, सुनीताचं बोलणं चुकीचं नाही. गावातल्या लोकांना जेव्हा समजलं की सुनीता सासूसासऱ्यांना पुण्याला नेण्यासाठी तयार नाही, तेव्हा सुरुवातीला सगळ्यांनी तिची निंदा केली. काय काळ आला आहे, सुना आता म्हाताऱ्यांना दाराशी ठेवतात. मोठी सून असून एवढं कठोर मनाची कशी काय झाली? ही बोलणी कानावर येत होती. पण हळूहळू लोकांना जुन्या गोष्टी आठवू लागल्या. कुणीतरी म्हणालं, "अरे, आठवतं का कशी त्या सुनीताला रोज अपमान सहन करावा लागायचा?
दुसरा म्हणाला, हो रे, त्यांनीच तिचं आयुष्य उद्ध्वस्त केलं होतं. आता शिक्षा भोगायला लागली तर त्यात गैर काय आहे? गावातल्या लोकांची धारणा हळूहळू बदलू लागली. सुनीता मात्र कुणाच्या बोलण्याने हलली नाही. तिचा निर्णय पक्का होता. तिने राजेशला पुन्हा स्पष्ट केलं, मी त्यांचा अपमान करणार नाही, पण माझ्या आयुष्यात त्यांना परत आणणार नाही. माझं सुख, माझा संसार मी कमवला आहे. त्यांना इथे जागा नाही. राजेश शांत झाला. त्याला समजलं, ही तीच सुनीता नाही जी गावी अपमान सहन करत होती. आता ती स्वतःसाठी लढायला तयार होती. पुण्यातल्या सुनीताने स्वतःला स्थिर केलं, कुटुंबाला उभं केलं. पण तिच्या भूतकाळाच्या जखमा अजून जिवंत होत्या. जेव्हा सासूसासरे पुन्हा तिच्या आयुष्यात पाय ठेवायला आले, तेव्हा तिने ठामपणे दार बंद केलं. राजेशवर दबाव वाढत होता. गावचे फोन, नातेवाईकांच्या तक्रारी. पण तो सुनीताशी वाद घालू शकला नाही. तिच्या चेहऱ्यावरचं निश्चयाचं तेज त्याला कधी नव्हतं दिसलं. मुलांनीसुद्धा आईच्या बाजूने उभं राहायला सुरुवात केली. मुलगा म्हणाला, आई, तू जे ठरवलंय ते योग्य आहे. आम्ही लहान असताना पाहिलंय तू काय सहन केलंस. आता तुला कुणीही त्रास द्यायला नको. मुलगीही म्हणाली, आई, तू आमच्यासाठी देवासारखी आहेस. तुझं सुख महत्त्वाचं आहे. तू नाही म्हणतेस तर आम्हाला काही आक्षेप नाही. सुनीताच्या डोळ्यात पाणी आलं. तिच्या संघर्षाचं, तिच्या मेहनतीचं कौतुक मुलांच्या शब्दात तिला जाणवलं. एका दिवशी अचानक दारावर टकटक झाली. सुनीताने दार उघडते तर सासूसासरे उभे. चेहऱ्यावर थकवा, शरीर अशक्त, डोळ्यात दया मागणारी नजर. "सुनीता, आम्हाला ठेवशील ना? " सासूने विनवणी केली. एक क्षण सुनीता शांत उभी राहिली. तिच्या डोळ्यांसमोर भूतकाळाचा सगळा प्रवास झळकला. टोमणे, अपमान, उपेक्षा. तिने सरळ दरवाजा बंद केला आणि ठाम आवाजात म्हणाली, "माझ्या घरात जागा नाही. मी अपमान विसरले नाही. मी टोमणे देणार नाही. पण तुमच्यासाठी दरवाजा उघडणार नाही." सासऱ्यांनी थरथरत्या आवाजात विचारलं, "सुनबाई, असं का करतेस? आम्ही म्हातारे झालो आहोत." सुनीता कठोरपणे म्हणाली, "म्हातारपणासाठी मायेची गरज असते. पण ज्यांनी दुसऱ्यांचं आयुष्य जाळलं, त्यांना माया मिळत नाही. जा, आता कुणा दुसऱ्यांचा दरवाजा ठोका." आणि तिने दरवाजा बंद केला. ही घटना गावभर पसरली. लोक थक्क झाले. कुणी म्हणालं, सुनीताने सासूसासऱ्यांचा अपमान केला. तर कुणी म्हणालं, सुनीताने चांगलं केलं, पण दरवाजा बंद करून त्यांना उत्तर दिलं. दुसरा म्हणाला, ही शिक्षा योग्यच आहे. जेवढं तिने सहन केलं त्याचं हे फळ आहे. सुनीता राजेशला म्हणाली, मी त्यांना माझ्याजवळ ठेवू शकत नाही, पण तुला त्यांची काळजी असेल. ते तुझे आईवडील आहेत. त्यामुळे तू त्यांची काळजी घेण्यासाठी गावाकडे पैसे पाठवू शकतो. भाऊजींना महिन्याला सात हजार रुपये पाठवून देत जा व आईवडिलांची काळजी घ्यायला सांगा. राजेशने लहान भाऊ आणि त्याच्या बायकोशी फोनवर बोलणे केले व त्यांनी गोष्ट मान्य केली की आम्ही आईवडिलांची काळजी घेऊ, पण महिन्याला पैसे पाठवावे लागतील. ही गोष्ट गावात पसरली की सासूसासऱ्यांनी सुनीतावर आधी अत्याचार केला होता, तरीही तिने नवऱ्याला सासूसासऱ्यांसाठी पैसे पाठवायला सांगितले. गावात आता सुनीताचं नाव आदराने घेतलं जाऊ लागलं. लोक म्हणायचे, ती खरी ताकदवान बाई आहे. तिने आयुष्य स्वतः घडवलं आणि छळ करणाऱ्यांना थेट उत्तर दिलं. सासूसासरे एकटे पडले होते, पण आता लहान सून काळजी घेऊ लागली होती. ती म्हणाली, वहिनी आणि भाऊजींनी पैसे पाठवले. हे ऐकून त्यांच्या डोळ्यासमोर जुने दिवस यायचे. त्यांनी सुनीताला दिलेला त्रास, तिचं रडणं, तिचा अपमान. आता मात्र तीच मुलगी दार उघडायला तयार नव्हती, पण त्यांच्यासाठी मदत करत होती. सासू रडायची, आपण मोठं पाप केलं. जिचं आयुष्य उद्ध्वस्त केलं तीच आता आपल्याकडे पाठ फिरवतेय. सासरे गप्प बसायचे. मनातलं ओझं त्यांना गिळत होतं. एका दिवशी मुलांनी विचारलं, आई, तुला अजिबात दया आली नाही का? सुनीता हळू आवाजात म्हणाली, दया आली होती, पण आठवणी त्याहून जास्त जळजळत्या होत्या. मी त्यांना टोमणे देऊन बदला घेतला नाही. मी फक्त माझं आयुष्य सुरक्षित ठेवलं. माझं सुख मी कमावलंय. त्यांच्यासाठी जागा नाही, हेच माझं उत्तर आहे. मुलांनी तिच्या डोळ्यात पाहिलं. तिथे कडवटपणा नव्हता, फक्त शांतता होती. जखमा जरी उघड्या होत्या, तरी त्यावरही मलम तिचा आत्मसन्मान होता. सासूसासरे गावात एकटे पडले. पश्चात्तापाने त्यांचे दिवस गेले. लोक म्हणत होते, ज्यांनी इतरांचा छळ केला त्यांना कधी ना कधी त्याची किंमत चुकवावीच लागते. सुनीता मात्र पुण्यातल्या आपल्या छोट्या घरात शांत बसली. मुलं तिच्या भोवती, नवऱ्याच्या डोळ्यात आदर. तिचं आयुष्य आता तिच्या हातात होतं. तिने दरवाजा बंद करून दिलेलं उत्तर हेच तिचं खरं सामर्थ्य ठरलं. संदेश: ज्यांनी इतरांचा छळ केला त्यांना कधी ना कधी त्याची किंमत चुकवावीच लागते. आणि ज्यांनी दुःख सहन करून उभं राहण्याचं धैर्य दाखवलं, त्यांच्यासमोर अखेर सगळं जग नतमस्तक होतं. तुम्हाला काय वाटतं, सुनीताचा निर्णय बरोबर होता का? हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.